तर महाराष्ट्र सरकार याच्यामध्ये खूप पुढे आहे असं मला वाटतं.
म्हणजे अगदी सोपं, सगळ्यांच्या सोयीचं, सगळेजण दैनंदिन जीवनामध्ये ज्या डिजिटल माध्यमाचा वापर करतात तिथं पटकन या सगळ्या सेवा आपल्याला उपलब्ध होतील. तुम्ही आत्ता जी सगळी माहिती दिली ती इतकी सुंदर आणि छान आहे चिन्मयजी, पण यामध्ये जिथे तंत्रज्ञानाचा आपल्याला फायदा होताना दिसतोय तर याचा गैरफायदा घेणारी लोकं पण खूप आहेत.
बरोबर.
भारत डिजिटल होत असताना सायबर सुरक्षेची गरज पण वाढलेली आहे. तर राष्ट्रीय पातळीवरती डेटा संरक्षण आणि सायबर धोक्यांविरोधात कोणते तंत्रज्ञानावरती आधारित उपाय राबवले जात आहेत?
हो. परत अतिशय सुंदर प्रश्न आहे, कारण जसं जग डिजिटल होत आहे तसे सायबर गुन्हेगारी वाढते. म्हणजे परत एक तुम्हाला त्याच्या आकडेवारी सांगतो, दर पंधरा सेकंदाला भारतामध्ये एक सायबर हल्ला होतो, दर पंधरा सेकंदाला.
हो.
आणि आपण सर्वजण मोबाईल वापरतो, इंटरनेट वापरतो, लॅपटॉप वापरतो. तर त्याच्यासाठी भारत सरकारने बरीचशी धोरणं काढलेली आहेत. त्याच्यामध्ये मी दोन प्रकार करीन. एक म्हणजे सायबर सुरक्षेबद्दलचे नियम, म्हणजे सरकारचे विविध विभाग आणि सरकारचे विविध मंत्रालय यांनी सायबर सुरक्षा कशी करावी याच्यासाठी एक राष्ट्रीय नोडल एजन्सी आपण स्थापन केली, त्याला Indian Computer Emergency Response Team म्हणतात, सर्ट इन म्हणजे C E R T dash in असं त्याचं नाव आहे. आणि ही जी एजन्सी आहे ही सर्वांना सायबर धोक्याची माहिती कळणं कळवण्यासाठी एक प्रशिक्षण आणि सूचना असे कार्यक्रम आयोजित करते. दुसरं, त्यांनी एप्रिल दोन हजार बावीस मध्ये याच्यासाठी सुरक्षा निर्देश जाहीर केलेत. म्हणजे सरकारच्या कुठल्याही विभागाला किंवा मंत्रालयाला जर डिजिटल करायचं असेल कुठलाही प्रोसेस, तर त्यांना हे नियम पाळायला लागतात. सायबर सुरक्षेची मॉक ड्रिल केली जातात नियमित, की हल्ला झाला तर काय करायचं. आणि सामान्य लोकांना सायबर क्राईम रिपोर्ट करणं सोपं जावं म्हणून national cyber crime reporting portal, म्हणजे cyber crime dot G O V dot in असा त्याचा पत्ता आहे, ज्याच्यावर तुम्हाला जर एखादं सायबर गुन्हेगारी तुम्ही अडकलात, आज बऱ्याच जणांची तक्रार आहे की आपल्या स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये कदाचित त्या पोलिसांना तेवढं प्रशिक्षण नसेलही, परंतु तुम्ही या पोर्टलला तक्रार दाखल केली तर ती तक्रार दखल घेतली जाते, ती स्थानिक पोलीस ठाण्याला पाठवली जाते, त्याच्यावर तुम्हाला हेल्प केली जाते. आणि हे झालं प्रक्रियेबद्दल. दुसरं आहे की जसं तुम्ही सायबर क्रिमिनल म्हणता ते तुमच्या डेटावर अटॅक करतात, म्हणजे तुमचा पर्सनल डेटा, तुमचं नाव, तुमची माहिती, तुम्ही कुठे राहता.
हो,
तर त्याच्यासाठी आपण जे बघितलं तर आपलं राष्ट्रीय जे धोरण आहे ज्याला डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा म्हणजे डीपीडीपी ऍक्ट असं म्हणतात, तो आपण दोन हजार तेवीस सालीच तो कायदा आपण पास केलेला आहे. परंतु त्याचे नियम जे आहेत, म्हणजे कुठलाही कायदा लागू करताना नियम लागतात, ते नियम अजूनही या क्षेत्रातल्या विविध प्रोसेसमध्ये डिस्कशन्स करून, वेगवेगळ्या गटांशी बोलून, कंपन्यांशी बोलून आपण हे फाइंड आउट करतोय. पण आज हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगू शकतो की कुठल्याही माणसाला किंवा कुठल्याही कंपनीला डिजिटल गुड्स द्यायचे असतील, सर्व्हिस द्यायची असेल तर आपल्याला हे सर्व नियम पाळावे लागतात. डीपीडीपी कायद्यानुसार जे विदा संरक्षणाचे नियम आहेत किंवा विदा हँडलिंगचे नियम आहेत ते पाळावे लागतात. आणि त्याच्यामुळे भारत सरकारने फारच सजगपणे हा कायदा केलेला आहे आणि ह्याच्यावर प्रयत्न सुरू आहेत.
बरोबर. तंत्रज्ञानाचा विचार करता जागतिक पटलावरती सध्या सेमी कंडक्टर.